जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL मोटर्सवर. तर त्यांचा पत्ता तुम्हाला सांगायचा झाला तर हा बघू शकता तुम्ही, हायवेलाच त्यांचं शोरूम आहे मित्रांनो, नगर पुणे हायवे. व्हिडिओमध्ये आवाज येईल गाड्यांचा, त्यामुळे जरा सांभाळून घ्या, हेडफोन लावून ऐका. नगर पुणे हायवे, नगर पुणे हायवेला लोणीकंदच्या 1-2 किलोमीटर अलीकडं तुम्हाला डाव्या बाजूला HL motor दिसेल नगरकडे जाताना. आणि शेजारची खूण सांगायची झाली तर हा HPचा पेट्रोल पंप आहे, विटाई पेट्रोल पंप HPचा, त्या शेजारी तुम्ही HL motor पाहू शकता. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL मोटर्सवर. मी तुम्हाला सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला त्यांचा जो तो पत्ता वगैरे सांगितलेला आहे मित्रांनो एकदम डिटेलमध्ये. त्याचबरोबर तुम्ही त्यांचा स्टॉक पण पाहिला असेल, भरपूर अशा गाड्या आहेत आणि मिक्स सेगमेंटमध्ये गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक तुम्हाला 7 ते 8 टनाचा मोठा ट्रक पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो तुम्ही पाहू शकता टाटा एस गोल्डचा चांगला असा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे आणि सर्व गाड्या CNGमध्ये असणार आहे आणि चांगल्या आपण डील त्यांच्यावर जे देते आहे मित्रांनो. तर पहिली गाडी तुम्ही पाहू शकता टाटा एस गोल्ड राहील, MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडची गाडी, सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो, CNG model आहे. बॉडीची कंडिशन वगैरे पाहून घ्या, मी तुम्हाला आतून पण गाडी दाखवतो. एकदम असं बेस्ट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे, पाहून घ्या तुम्ही कंडिशन वगैरे पाहू शकता. इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जो आहे तो असा डिजिटल असतो मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल लेटेस्ट गाड्यांमध्ये सध्या डिजिटलच आहे. बाकी तुम्ही बॉडी पण पाहू शकता, मस्त अशी बनवलेली राहील, पाळणा वगैरे आहे. मी तुम्हाला डील काय ती सांगतो. तर मित्रांनो ही गाडीची डील अशी, 2021चं मॉडेल आहे, सर्व पेपर वगैरे क्लिअर राहतील गाडीचे. मॉडेल जर पाहिलं तर मॉडेल जर पाहिलं मित्रांनो तर CNG असणार आहे. आणि प्राईस जे आपण कोट करतोय तर मित्रांनो प्राईस जी आहे ती इथं 4 लाख रुपये सांगतो आपण, पण आपल्या प्रेक्षकांसाठी 3,80,000 रुपयामध्ये गाडी द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जो तो अजून तुम्ही इथं आले, त्यांना सांगितलं व्हिडिओ पाहून आले म्हणून, ऑन टेबल अजून पैसे निगोशिएबल राहतील. तर 3,80,000 रुपयामध्ये हे मॉडेल आपल्याला द्यायचं आहे. 3.80 आपण आपल्या प्रेक्षकांसाठी सांगतोय. बाकी तुम्ही जर इथं पाहिलं तर 4 लाख रुपये लिहिलेले मित्रांनो त्या कागदावर.
पण आपल्या प्रेक्षकांना 3.80 ही किंमत राहील. तुम्ही आले, व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगितलं, ऑन टेबल व्यवहाराला बसला की अजून तुम्हाला आम्ही जे ते बेस्ट डील देऊ, अजून कमी करू पैसे. तुम्ही या, तुम्हाला गाडी आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय. बाकी मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एक फक्त मिनिमम 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घेऊ शकता. कमीत कमी 20,000 रुपये डाऊन पेमेंट तुम्ही घेऊन या. तर कसं आहे मित्रांनो, लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात तुम्ही दिलेल्या नंबरवर विचारू शकता. तुम्ही एकदा लोनसाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड केले तर एक आठवड्याचा जो तो कालावधी आम्हाला द्या. एक आठवड्यात आम्ही त्याची शहानिशा करून तुम्हाला जे ते म्हणजे फायनल सांगितलं जाईल मित्रांनो, लोन किती होईल काय. पण कमीत कमी तुमचं प्रोफाईल वगैरे सर्व चांगलं असेल, तुमच्याकडे TR licence असेल, स्वतःचं घर असेल, स्वतःचं घर गावाकडे जरी असेल तरी चालेल मित्रांनो. तर आम्ही जे ते 20,000 रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट ठेवलेलं आहे गाडीवर, एवढे रुपये तुम्ही भरून गाडी घेऊन जाऊ शकता. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर दिलेला नंबर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, पुढची गाडी पाहू शकता, ही पण टाटा एस गोल्ड राहणार आहे. MH 12चं पासिंग आहे, MH 12 पुण्याचं पासिंग आहे, शहरामध्ये चाललेली गाडी आहे. आणि या गाडीवर पण चांगला असा मोठा तुम्हाला डिस्काउंट भेटेल मित्रांनो. त्याआधी गाडी पाहून घ्या, बॉडीची कंडिशन वगैरे एक नंबर अशी कंडिशन आहे मित्रांनो. नवीनच गाडी आहे मित्रांनो, एकदम कंडिशन पाहू शकता, आतून बी चांगली आहे. सेम आपण जी पहिली गाडी पाहिली सेम तसंच कॅबिन आहे. मी तुम्हाला आता एकदम बेस्ट डील देतो या गाडीवर. तर मित्रांनो, 2022चं मॉडेल राहणार आहे, टाटा एस गोल्ड आहे, MH 12चं पासिंग आहे आणि CNG model आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व गाड्या आजच्या आपण जेवढे पण टाटा एस कव्हर करणार आहोत, सर्व गाड्या जे ते CNGमध्येच मित्रांनो अवेलेबल आहेत. तर 2022चं मॉडेल आहे, किंमत आपण जे ते 4,50,000 रुपये सांगतो, पण आपल्या प्रेक्षकांसाठी HL मोटर्सनी एकदम 30,000 रुपये डिस्काउंट दिलेला आहे मित्रांनो. तर 4,20,000 रुपये जे ते किंमत असणार आहे गाडीची. फक्त एवढंच नाही मित्रांनो, तुम्ही एकदा इथं आले की त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय, आणि तुम्ही समोरासमोर जेव्हा बसाल व्यवहाराला 4,20,000 रुपयामध्ये पण आपण तुम्हाला अजून जे ते कमी करून देऊ. बाकी मित्रांनो, सांगायचं झालं तर फक्त 20,000 रुपये त्या गाडीवर पण आपण सांगितले 20,000 रुपये घेऊन या, या गाडीवर पण 20,000 रुपये तुम्ही फक्त खिशात घेऊन या. 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. तर गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या मित्रांनो. असा डील आपण देतोय की गाड्या राहणार नाहीत. एकदा व्हिडिओ पब्लिश झाला की लवकरात लवकर गाडी जी आहे ते जाणार आहेत, 5 गाड्या आहेत. तर तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, पुढची गाडी पाहू शकता, ही पण टाटा एस गोल्ड असणार आहे CNGमध्ये आणि एकदम स्पेशल गाडी मित्रांनो. स्पेशल गाडी काय मी तुम्हाला सांगतो. तर गाडी पाहून घ्या, MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri Chinchwad. Cabin same तसंच असणार आहे मित्रांनो, जसं या गाडीचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मी तुम्हाला आता स्पेशल गाडीमध्ये काय ते सांगतो. तर बॉडी वगैरे पाहून घ्या तुम्ही, एक नंबर अशी बनवलेली, मोठी चांगली उंच अशी बॉडी बनवलेली राहील. तर डिटेल सांगायचं झालं तर CNG plus model आहे मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतो बॅच. CNG प्लसचा फायदा म्हणजे काय असतो मित्रांनो, या गाडीमध्ये 3 टाके येतात, 3 टाकी CNGच्या असतात. तर हा जो तो CNG प्लसचा एकदा फुल तुम्ही केली गाडी की 1200 रुपयामध्ये काहीतरीच फुल होते, 300 350 गाडी आज आरामशीर जे ते एवढं अंतर चालते. तर मी हिची डिटेल सांगतो. 2022चं मॉडेल आहे, MH 14 Pimpri चिंचवडची असणार आहे गाडी. सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. CNG model आहे, CNG plus आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि प्राईज आपण लावलेली मित्रांनो फक्त 4,50,000 रुपये आपण सांगतोय, पण आपल्या प्रेक्षकांसाठी 30,000 रुपये डिस्काउंट यामध्ये पण होणार आहे आणि 4,20,000 रुपयामध्ये गाडी द्यायची आहे. रनिंग खूप कमी झालेलं आहे गाडीचं, फक्त 30,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो, फक्त 30,000 चाललेली गाडी आहे. 4,20,000 रुपये डिमांड करतोय आपण. इथं तशी किंमत 4,50,000 आहे. तुम्हाला मी एकदा कागदावर पण दाखवतो, पाहून घ्या तुम्ही. ते 4.50 जी ती किंमत आहे, पण आपल्या प्रेक्षकांसाठी 30,000 रुपये डिस्काउंट देऊन 4,20,000 रुपये राहील. एवढंच नाही, तुम्ही एकदा इथं आला त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय म्हणून, तुम्ही जेव्हा व्यवहाराला बसाल तर यामध्ये पण पैसे जे ते आपण निगोशिएबल करून देऊ. 4,20,000 रुपये डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर या. हिच्यावर पण मित्रांनो 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटू शकते. बाकी अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची तुम्ही बघू शकता Tata Ace Gold MH 14चं passing राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील, CNG model आहे महत्त्वाचं म्हणजे. हिच्यावर पण आपण तुम्हाला चांगला डील आणि डिस्काउंट देणार आहोत. त्याआधी तुम्ही गाडीची कंडिशन पाहून घ्या. बॉडी बघू शकता, अशी फुल पॅक बॉडी आहे. अशा बॉडी फुल पॅक बॉडी असणार आहे गाड्या तुम्ही कंपनीला वगैरे लावू शकता मंथली बेसिसवर. इथे एक शटर जे ते लावून घेतलं की म्हणजे पूर्ण जे ते पॅक होऊन जाईल गाडी. बाकी कॅबिन बी दाखवतो, कॅबिन बी पाहू शकता. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. 2021चं मॉडेल आहे, पेपर सर्व फ्रेश राहतील, सर्व क्लिअर पेपर राहणार आहेत. MH 14ची गाडी, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. तर मित्रांनो किंमत जर पाहिली तर 4 लाख रुपये, पण आपल्या प्रेक्षकांसाठी खास HL मोटरनी 3,80,000 रुपयात गाडी देण्याचं ठरवलेलं आहे. 3,80,000 रुपयामध्ये तुम्हाला भेटेल मित्रांनो ही गाडी. त्याचबरोबर त्यामध्ये पण अजून जर तुम्ही व्यवहाराला आला, समोरासमोर बसला, त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलाय म्हणून, तर व्यवहाराला बसला ऑन टेबल पैसे अजून तुम्हाला निगोशिएबल करून देऊ आम्ही. 3,80,000मध्ये अजून निगोशिएबल होतील. तर मित्रांनो अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्याच्यावर पण आपण 20,000 रुपये डाऊन पेमेंट जे ते ठेवलेलं आहे, फक्त 20,000 रुपये घेऊन या आणि तुम्हाला ही गाडी जी ते आम्ही 20,000 रुपये डाऊन पेमेंटवर करून देऊ. बाकीचे सर्व जे ते लोन करून देऊ गाडीवर. लोनसाठी काय काय प्रोसेस आहे तुम्ही त्यांचा नंबर तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर, तुम्ही त्यांना बिंदास्त विचारू शकता. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते इथं त्यांना प्रोव्हाइड करा. <coughs> एक आठवड्यामध्ये लोनचं जे ते काय ठरवलं जातं, तुमचं स्वतःचं घर, TR licence वगैरे असेल की तुम्हाला 20,000 रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट येणार आहे मित्रांनो. आणि मग तेवढं तुमचं लोन सँक्शन झालं की 20,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. तर मित्रांनो शेवटची तुम्ही टाटा एस गोल्ड बघा. आजच्या आपल्या कलेक्शनमध्ये 5 गाड्या आहेत, सगळ्या CNG आहेत टाटा एस गोल्ड. तर ही पाचवी गाडी आहे, MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. सिटीमध्ये चाललेली गाडी, बॉडी वगैरे पाहून घ्या तुम्ही, एक नंबर अशी बॉडी असणार आहे, ओपन बॉडी, कंडिशन एक नंबर आहे गाडी, तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला कुठल्याही गाडीवर एक पण स्क्रॅच दिसणार नाही मित्रांनो. गाडी एवढ्या अशा मेंटेन कंडिशनमध्ये गाड्या आपल्या HL मोटर्सवर उभ्या आहेत. तर मित्रांनो हिची डिटेल सांगायची झाली तर 2022चं मॉडेल आहे, 4,50,000 रुपये किंमत आहे, पण आपल्या प्रेक्षकांसाठी 4,20,000 रुपयामध्ये जायचे, 30,000 तुम्हाला डिस्काउंट भेटतोय मित्रांनो.
30,000 रुपये डिस्काउंट भेटतोय. जेव्हा तुम्ही इथं व्यवहाराला याल, गाडी वगैरे या बघा, चांगलं इन्स्पेक्ट करा, गाडी चालून बघा कशी आहे, काय चालायला कशी मस्त आहे का नाही. जर तुमचं सगळं फायनल झालं आणि तुम्ही व्यवहाराला बसले की 4,20,000 रुपयेमध्ये पण आम्ही तुम्हाला अजून डिस्काउंट देणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. बाकी रनिंग फक्त 20,000 किलोमीटर गाडी चाललेली, 20,000 मित्रांनो कमर्शियल गाडीसाठी काहीच नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हिला पण आपण 20,000 रुपये जे ते तुम्ही डाऊन पेमेंट करून गाडी जे ते घेऊन जाऊ शकता. आपण आज पाचही गाड्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला टाटा एस गोल्ड, पाचही गाड्या पण मित्रांनो 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही कुठलीही गाडी यातली निवडू शकता. पाच पण गाड्या CNG model असणार आहे. आपल्याकडे एक CNG plus आहे 3 टाक्यावाली, बाकी सर्व गाड्या CNG असणार आहे. तर गाड्या आवडल्या असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या. व्हिडिओ जसा अपलोड होईल तसं एक आठवड्याभरात सगळा स्टॉक क्लिअर होणार आहे मित्रांनो CNG गाड्यांचा, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो मी तुम्हाला आता 5 टाटा एस गोल्ड दाखवल्या होत्या CNGमध्ये. आपल्याकडे अजून एक मित्रांनो CNG गाडी, मी तुम्हाला एक शेवटची गाडी दाखवतो. CNG model आहे, महिंद्राची गाडी असणार आहे, जितो प्लस मॉडेल आहे. जितो प्लसमध्ये तुम्हाला माहीत असेल मित्रांनो 7 फुटी जो तो हौदा असतो आणि MH 12चं पासिंग राहील. MH 12 म्हणजे आपल्या पुण्याची गाडी आणि सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. कंडिशन पाहून घ्या, मस्त अशी बॉडी बनवलेली राहील. आतून कंडिशन पण पाहू शकता सीटांची वगैरे, डॅशबोर्ड वगैरे एकदम नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये गाडी HL मोटर्सवर अवेलेबल आहे. जितो प्लस प्लस मॉडेल एवढं लक्षात ठेवा. बाकी मित्रांनो मी तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो या गाडीबद्दल सांगायचं झालं तर फक्त 26,000 किलोमीटर जे ते गाडीचं रनिंग झालेलं आहे आणि CNG model आहे महत्त्वाचं म्हणजे. तर खिशाला जी परवडणारी गाडी चांगली, 2022चं मॉडेल राहील आणि किंमत पाहिली तर 3,80,000 रुपये आपण सांगतो, पण आपल्या प्रेक्षकांसाठी HL मोटर्सने ही गाडी 30,000 रुपये डिस्काउंट देऊन 3,50,000 रुपयेमध्ये द्यायचं ठरवलेलं आहे. 3,50,000 रुपयेमध्ये ही गाडी तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. सर्व पेपर क्लिअर राहतील, 26,000 चाललेली फक्त. आणि 3,50,000मध्ये जेव्हा तुम्ही ही गाडी घेण्यासाठी इथे HL मोटर्सला याल तर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला त्यांचा पत्ता वगैरे पण सांगितलेला आहे, फोन नंबर पण सांगितलेला आहे. तर तुम्ही इकडे याल जेव्हा आणि व्यवहाराला बसाल मित्रांनो तर त्यावेळेस पण आम्ही जो होतो तुम्हाला यामध्ये अजून डिस्काउंट देणार आहोत. 3,50,000मध्ये अजून थोडे पैसे कमी होतील. बाकी महत्त्वाचं म्हणजे फक्त 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी तुम्हाला भेटेल. आपण बाकीच्या गाड्या पण तुम्हाला दाखवल्या, टाटा एस गोल्ड त्यांना पण 20,000 रुपये जे ते डाऊन पेमेंट आहे आणि या गाडीला पण 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या HL मोटर्सवर अवेलेबल आहेत आणि एकदम बेस्ट डीलमध्ये आपण गाड्या देतोय मित्रांनो. तर चांगला मोठा असा डिस्काउंट दिलेला आहे गाड्यांवर आणि सर्व गाड्या 20,000, फक्त 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे लवकरात लवकर या मित्रांनो, ही अपॉर्च्युनिटी सोडू नका. त्यांचा पत्ता, फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.